नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, टोमॅटो लागवड बऱ्यापैकी आपल्याला भरपूर शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे आणि या लागवडीचा फटका बसू शकतो किंवा नाही बसू शकत. मागच्या वर्षी आपण अंदाज सांगितला होता, त्या अंदाजाप्रमाणे काही दिवसांसाठी मार्केट खाली उतरलं आणि परत अंदाजामध्ये बदल झाला, कारण वातावरण बदललं आणि त्यावेळी शेतकऱ्यांचा असा समज झाला की अंदाज जो आहे हा फेल गेला. मित्रांनो लक्षात ठेवा, वातावरण बदलल्यामुळं तो अंदाज फेल झाला होता. यावर्षी मी अंदाज सांगणार नाही, कारण यावर्षी तुम्ही पाहत राहा. जर वातावरण खूप जास्त खराब झालं तर मार्केटमध्ये तेजी येईल, परंतु जर मार्केट जर वातावरण इथून पुढं साफ असेल तर मग मात्र रेटची काही खैर नाही आहे, रेट हा खूप उतरणार आहे. याच्यामध्ये दोन्ही शक्यता आहेत, हंड्रेड पर्सेंट कोणीही सांगू शकत नाही, कारण आज कोणताही तज्ज्ञ असेल तो जर आज म्हटला की नाही नाही रेट खूप वाढणार आहेत, पण जर मा वातावरणामध्ये जर काही बदल झालाच नाही, पाऊस जर पडलाच नाही, ढगाळ वातावरण जर झालंच नाही, तर मग मात्र याच्या उलट चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु आपला हा आजचा विषय नसून आपला आजचा विषय आहे या टोमॅटोवर सध्याच्या असणाऱ्या समस्या. तर काय आहेत त्या समस्या आणि त्यांच्यावर काय उपाय करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मी दोन दिवसापूर्वी नाशिक पट्ट्यामध्ये गेलो आणि नाशिक पट्ट्यामध्ये एक कॉमन जो कॉमन अडचण आहे ती थोडीशी निदर्शनास आली. ती काय होती, तर पहिलं जे नवीन रोपं लागवड केले, साधारणतः पंचवीस दिवसाच्या आसपासचं जे रोप आहे हे लागवड केलं आहे आणि लागवड केल्यानंतर लगेचच त्या रोपाला काहीतरी कुरतडतंय. मग आपली पहिली समस्या आहे रोप कुरतडणे आणि दुसरी समस्या आहे बुरशीचं व्यवस्थापन. कारण काळी जमीन आहे, पाऊस खूप जास्त पडतोय, कळवणसारखं ठिकाण असेल किंवा निफाड असेल किंवा चांदवड असेल, या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून सारखा पाऊस पडतोय, जमीन ओलं धरून आहे आणि पाऊस काही हटत नाहीये, सूर्यप्रकाश व्यवस्थित पडत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये या दोन्हीही समस्या आपल्याला जाणवत आहेत. तर सगळ्यात पहिली समस्या आहे रोप कुरतडणं. तर रोप कुरतडण्यामध्ये वेगवेगळे प्रकार असू शकतात, म्हणजे नाकतोड असणं, अळई असणं किंवा त्यानंतर गोगलगाय असणं. तर याच्यासाठी वेगवेगळे पर्याय आहेत. तर यासाठी एक पहिला कॉमन आपल्याला क्युअर, ज्याला आपण प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह दोन्ही पद्धतीनं म्हणू शकतो, असा एक सोपा साधा उपाय आहे. काय, तर त्याच्यासाठी आपला जो चहाचा कप आहे, एकदम छोटा नाही, थोडासा मोठावाला, तर तो कप आपल्याला घ्यायचा आहे, त्याला मध्ये होल पाडायचा आहे आणि एक बाजू जी आहे ही कापून घ्यायची किंवा खालची बाजू कापून घ्या सरळ सरळ आणि रोपामध्ये तो कप घालून द्या. म्हणजे काय, तर साधारणतः रोप जे आहे मातीपासून साधारणतः तीन बोटं किंवा चार बोटं हे त्या कपाच्या आड गेलं पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी माती टाकू शकता, कारण सध्या वारासुद्धा खूप आहे. अगदी सोपा साधा उपाय, याला तुम्हाला दुसरा उपाय करण्याची गरज नाही आहे. यामध्ये काय होतंय की शेतकरी मित्र ज्यावेळेस आपला कृषी सेवामध्ये जातो तर त्याला वेगवेगळ्या फवारणी दिल्या जातात. ज्या शेतकऱ्यांचं ही अवस्था मी पाहिली त्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी दोन ड्रिंचिंग तिथं केल्या होत्या, म्हणजे साधारणतः तीन चार हजार रुपये तरी खर्च झालाच आहे. परंतु जर नॉर्म नॉमिनल साधा ग्लास जरी आपण तिथं टाकला असता तरी हे सोल्युशन होत होतं, परंतु ते न होता मात्र योग्य मार्गदर्शन लोक करत नाहीत पा. त्यामुळं काय होतं की शेतकरी खर्चात पडतो आणि खर्च वाढला की मग मात्र नफ्या तोट्याचं गणित चुकतं. त्यामुळं सीझन कोणताही असो, तुम्हाला जरी गॅरंटी असेल की भाव वाढणार आहे, परंतु लक्षात ठेवा भाव वाढणार आहे या कॉन्फिडन्समध्ये किंवा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊन खर्च जास्त करू नका. खर्च नेहमी कमीच ठेवा. भले तुमचे शंभर कॅरेट कमी निघू द्या, शंभर कॅरेटसाठी तुम्हाला जर चाळीस पन्नास हजार रुपये एक्स्ट्रा खर्च करायचा असेल तर मग ते तुम्हाला परवडणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी एक साधं गणित ठेवा, शेती करताना खर्च कमीत कमी ठेवा, जेणेकरून थोडंफार जरी उत्पादन कमी मिळालं परंतु तुमचा जो तोटा आहे तो तिथं होणार नाही. आता याच्यामध्ये क्युरेटिव्ह समस्या काय करू शकतो किंवा फवारणीमधून काय करू शकतो. आता समजा आपण ग्लास लावलेत तर याच्यानंतर काय करू शकतो, तर साधारण आपल्याला एक चांगल्या प्रकारच्या कीटकनाशकाची फवारणी घ्यायची, ज्यामध्ये आपण लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हे वापरू शकतो. मग लॅम्बडा सायहॅलोथ्रिन साधारण अलिकामध्ये आहे तर अलिकाची आपण फवारणी घेऊ शकतो किंवा हमलाची आपण फवारणी घेऊ शकतो. परंतु होतं काय तर एकदम ताजी ताजी रोपं असतात आणि त्याच्यावर आपल्याला लगेच एवढ्या स्ट्रॉंग कीटकनाशकाची फवारणी करावी लागते. म्हणून काय करायचं आहे तर फवारणी करताना लाईट फवारणी करायची आणि ग्लास लावायचे. ग्लास जर लावले तर तुम्हाला शक्यतो फवारणीची गरज पडणार नाही, पण जर असं वाटलं की फवारणीची गरज आहे तर मग मात्र अलिकाची फवारणी घेऊ शकता किंवा त्याच्याऐवजी ॲक्ट्रा जरी घेतलं तरी चालेल. आता याच्यानंतर जी दुसरी एक समस्या आहे ती म्हणजे गोगलगाय. आता गोगलगाय जर येत असेल तर याच्यासाठी सोपा पर्याय आहे. हे साधारणतः स्नेल किल आपल्याला एक पॅकेट आणायचं आहे, ते एक पॅकेटमध्ये साधारणतः दोन तीन किलो मुरमुऱ्यामध्ये त्याला मिक्स करून घ्या आणि ते मुरमुरे बुडाजवळ थोडे थोडे टाकत चला, जेणेकरून गोगलगाय असेल तर ते मुरमुरे खाऊन ती लगेच तिथल्या तिथं कंट्रोलमध्ये येते येईल. हा एक सोपा दुसरा म्हणजे तिसरा पर्याय आहे जो आपण तिथं करू शकतो. आता त्याच्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे बुरशीचं व्यवस्थापन. आता बुरशी व्यवस्थापन करताना बरेच शेतकरी काय करतात की अँट्राकॉल असेल किंवा कॅब्रेटॉप असेल, नेटिव्ह असेल किंवा मग आपले साधे साधे साफ असेल, बावीस टीन असेल किंवा एम पंचेचाळीस असेल किंवा आणखी थोडंसं पुढे गेलं तर ब्ल्यू कॉपर असेल, तर असे जे बुरशीनाशक आहेत यांचं कॉम्बिनेशन करून ते ड्रिंचिंग करत असतात. परंतु मित्रांनो, रासायनिक बुरशीनाशक अशा वातावरणामध्ये तरी ड्रिंचिंग करू नका, कारण त्याचा फायदा कमी आणि तोटा जास्त होतो. कारण जमिनीमधले जे काही जीवाणू आहेत, जिथं आपण शेणखत टाकतो किंवा इतर खतं वापरतो, त्याच्यातून जे जीवाणू उत्पत्ती होते ती उत्पत्ती थांबल्या जाते, परिणामी तिथं आपल्याला पाहिजे तेवढा रिझल्ट मिळत नाही. आपल्याला या वातावरणामध्ये काय करायचं आहे तर जीवाणूंची संख्या वाढवायची. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलस ह्या तीन फंगी असलेल्या कोणतं एक चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक किंवा चांगला काउंट असलेला बुरशीनाशक आपल्याला जैविक बुरशीनाशक तिथं वापरायचं आहे. एक एकरसाठी एक लिटर आपल्याला दोनशे लिटर पाण्यातून सोडायचं आहे. हे सोडत असताना तुम्ही मायक्रोरायझा सुद्धा सोडू शकता, कारण या वातावरणामध्ये काय होतं तर जी काही छोटी छोटी मुळं आहेत ही ओलाव्यामुळं आणि कंटिन्युअसली पाऊस असल्यामुळं रोप मुळं जी आहेत रोपांची मुळं ही कुजू शकतात किंवा त्यांच्यावर बुरशीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि ही जर बुरशी त्यांच्या मुळाच्या थरावर जर लागली, वरच्या भागावर जर लागली तर एकतर ते रोप खराब होऊन जाईल किंवा मग त्याची वाढ पूर्णपणे थांबून जाईल. हे न होण्यासाठी ट्रायकोडर्मा म्हणजे थोडक्यात आपण एक फंगी फायटर नावाने जे आपलं प्रोडक्ट येतं त्याचा आपण वापर करू शकतो आणि त्याच्यासोबत मायकोरायझा किंवा पोटॅशियम ह्युमेट अठ्ठ्याण्णव टक्के किंवा पोटॅशियम फुलवेट याचा आपण वापर करू शकतो. हा एक सोपा पर्याय आहे जो आपण आपल्या टोमॅटो पिकामध्ये वापरू शकतो. तर मित्रांनो, अगदी सोपे दोन्ही ज्या अडचणी आहेत या दोन्ही अडचणींवर अगदी सोपं सोल्युशन आहे जे तुम्ही करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सोल्युशन कसे वाटले हे कळवा, नक्की कळवा आणि हे याचा अवलंब नक्की करा, कारण तुमच्या फक्त फवारण्या वाढतील, खर्च कमी होणार नाही. इथं आपण कमीत कमी खर्चामध्ये नियोजन कसं करता येईल हे सांगितलेलं आहे. कारण रोप कुरतडण्यासाठी एक तुम्ही ग्लास जर लावला तर तुमचा नाईंटी नाईन पर्सेंट जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह होतो. आणि इथं तुम्हाला ग्लास किती लागणार आहेत, साधारणतः शंभर ग्लास तीस रुपयामध्ये येतात किंवा चाळीस रुपयामध्ये येतात. म्हणजे तुमचे तीन हजार जरी झाडं असले तरी साधारणतः तीस पॅकेट तुम्हाला लागतील. म्हणजे साधारणतः चाळीस रुपयाला जरी असेल तरी बाराशे रुपये इथं तुम्हाला, म्हणजे एका फवारणीपेक्षाही कमी खर्च तुम्हाला या ग्लाससाठी लागतो. म्हणजे तुमचा खर्च जो आहे ऑलरेडी तुम्ही जेवढा खर्च केला आहे त्याच्यापेक्षाही तीस टक्के रकमेत हे तुमचा प्रॉब्लेम जो आहे हा सॉल्व्ह होतो. इथं तुमचं जो बुरशीचं व्यवस्थापन आहे, जिथं तुम्ही नेटिव्ह किंवा कॅब्रोटॉप वापरत असाल तिथं तुमचा तेवढ्याच पैशामध्ये ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनास किंवा बॅसिलस आणि मायकोरायझा हे तुमचं होऊ शकतं. म्हणजे इथं सुद्धा कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही कमीत कमी खर्चामध्ये हे नियोजन करू शकता. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.